एक जगप्रसिद्ध नेमबाज, ज्याने नेमबाजीमध्ये खूप सगळे मेडल्स जिंकलेले असतात, असा नेमबाज एका गावातून जात असतो आणि त्या गावातून प्रवास करताना एक विचित्र गोष्ट त्याच्या लक्षात येते. ते म्हणजे त्या गावामध्ये ज्या भिंती असतात त्या भिंतींवरती बैलाचं चित्र काढलेलं असतं आणि त्या प्रत्येक बैलाच्या बरोबर डोळ्यामध्ये कोणीतरी नेम धरून बाण मारलेला असतो. तर नेमबाजाला हे सगळं पाहताना खूप आश्चर्य वाटतं की एखादी व्यक्ती इतका सटीक निशाणा कसा काय लावू शकते, म्हणजे एका एकही निशाणा चुकलेला नाहीये. प्रत्येक चित्रामध्ये जर पाहिलं तर बरोबर बैलाच्या डोळ्यावरती बाण लागलेला आहे. आणि मग तो त्या गावातल्या लोकांना विचारायचं ठरवतो. तो तसं तिथल्या माणसांना विचारतो तर प्रत्येक माणूस फक्त त्याला इतकाच रिप्लाय देतो, हे होय, त्या आमच्या गावात एक वेडा माणूस आहे, त्याचे पराक्रम आहेत हे सगळे. आता हा जो जगप्रसिद्ध नेमबाज आहे याला कुतूहल असतं की असा कोण माणूस असेल जो इतका अचूक निशाणा मारू शकतोय. आणि शेवटी शोधत शोधत तो त्या वेड्या माणसापर्यंत जाऊन पोहोचतो. ॲक्च्युली त्याला सगळ्यांनी वेडा म्हटलेलं असतं. आणि तो त्या वेड्या माणसाला विचारतो की तुझा एकही निशाणा चुकलेला नाहीये, पूर्ण गावभर मी पाहिलं, सगळ्या भिंतींवरती अशा पद्धतीचा निशाणा तू मारलेला मला दिसतोय, तुझ्या या अचूक नेमबाजी पाठीमागचं रहस्य काय? तो माणूस किंचितसा हसतो आणि त्या नेमबाजाच्या जवळ जाऊन त्याच्या कानामध्ये कुजबुजतो, हा निशाणा लावण्याच्या पाठीमागचं रहस्य हे आहे की मी कधीच आधी निशाणा ठरवून त्याच्यावरती बाण मारत नाही, मी आधी बाण मारतो आणि त्याच्या भोवती ते चित्र मी ड्रॉ करत असतो. स्टोरी संपते. कदाचित तुम्हाला हसायला आलं असेल, कदाचित तुम्हाला ही गोष्ट आधी माहिती असेल, पण याच्यातून शिकण्यासारखं हे आहे की आपण एक ध्येय ठरवलेलं आहे, आपण त्याच्या पाठीमागे पळतोय पळतोय पळतोय, ते ध्येय आपल्याला सापडते की नाही, की आपण जिथे आहोत, आपल्याकडे जे आहे, जे देवाने आपल्याला असं भरभरून दिलेलं आहे, आपल्याकडे जे स्किल्स आहेत, आपण जन्मताच ज्या गोष्टींसोबत जन्मलोय, आपण त्याचा फायदा घेऊन आपण आयुष्यामध्ये आपलं ध्येय ठरवतोय किंवा आपल्या आजूबाजूला आपलं ध्येय फिरतंय, आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो हे तपासण्याची ही वेळ आहे.